तर हाय मंडळी, सगळ्यांना सकाळचा गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ झालेलं आहे. सकाळ जशी झाली तसं सूर्य उगला तसं आपण टपकन दुकान उघडलेलं आहे. थोडंसं दुकानातलं सामान वगैरे आवरीलं आहे. तर सकाळ सकाळचं आपण दुकान उघडतो 7 वाजता. तर आपण आज खास तुम्हाला विशेष काही सांगणार आहे. तर उद्या आहे श्रावण सोमवार तिसरा. तर तिसरा श्रावण सोमवार असल्यामुळं आपल्याला जायचं आहे नवनाथांपैकी मच्छिंद्रनाथ आणि कानिफनाथ त्यांच्या समाधीच्या ठिकाणी आपल्याला दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. मच्छिंद्रनाथाची समाधी जी आहे गर्भागिरी पर्वतावर आहे, तर तिथं जाऊन आपण दर्शन घेणार आहे. तिथला पण व्हिडिओ येणार आहे लवकरच. तर आपल्या उलट चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो बी तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. आणि मी कुठं राहतो, नवीन जर व्हिडिओ आपल्यापर्यंत पहिल्यांदा येत असेल तर मी राहतो तो बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात. तर आष्टी तालुका हा फेमस म्हणजे काय इथं बघण्यासाठी, तर आष्टी तालुक्यात खास विशिष्ट गहिनीनाथाची समाधी आहे. म्हणजे नवनाथांपैकी गहिनीनाथ आणि मच्छिंद्रनाथ हे दोन नाथांची समाधी आष्टी तालुक्यात येते. म्हणजे गहिनीनाथ ही पाटोदा तालुक्यात येते, पण ते आष्टी आणि पाटोदा तालुक्याच्या बाउंड्री आहे आणि दोन्ही तालुके बीड जिल्ह्यामध्ये येतात. त्याच्यामुळं काही नाही, आष्टीच्या जवळच म्हणून आष्टीत आलं असं आल्यासारखंच आहे. आणि मच्छिंद्रनाथाची तर आष्टीतच येते. आणि त्याच्यानंतर खाली खालच्या साईडला जी मढीला कानिफनाथाची जी समाधी आहे ते पाथर्डी तालुक्यात येते, म्हणजे ना अहमदनगर जिल्ह्यात येते, पाथर्ड्या, अहमदनगर जिल्हा, तालुका पाथर्डी. तर ते काही जवळच अंतर आहे. मच्छिंद्रनाथ फक्त गर्भागिरी पर्वतावर येतं आणि खालच्या साईडला कानिफनाथाची समाधी ते फक्त पाथर्डी तालुक्यात. ती बाउंड्रीचे जी गर्भागिरी पर्वत आहे ती बाउंड्रीचे. तर आपण जाणार आहेत, लवकर झेडू येणार आहेत आणि खास भगवान बाबा गडावर पण जाणार आहेत आपण. तर बघा, आपल्याला सूर्यकिरण आपल्या एकदम चेहऱ्यावर फ्रेश पडलेला आहे, सूर्य उगलेला आहे. सकाळ सकाळ फ्रेश चेहरा दिसायला पण लागलेला आहे. तर आपण जे राहतो, तर जर आष्टी तालुक्यातील कोणी व्हिडिओ बघत असेल तर सपोर्ट करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा. तर पुढचा बी व्हिडिओ येणार आहे. आणि चला, मी माझं दुकान आज तुम्हाला दाखवणार आहे. थोडं चांगल्या पद्धतीत दुकान दाखवतो आपलं छोटंसं. एक व्हिडिओमध्ये एक जण म्हणलं होतं की तुमचं दुकान छोटं आहे का, तर मी आज पूर्ण छोटं आहे का मोठं तुम्हाला दुकान दाखवतो. तर बघा आता आपलं दुकान किती मोठं आहे. तर आपल्या दुकानास मी थोडं मटेरियल दाखवतो. इथं आहे अगरबत्ती, खारीचा पुडा, इथं क्रॅक जॅक, त्याच्यानंतर इथं क्रीमचे पूर्ण बिस्किटं आणि इथं क्रॅक जॅक पुन्हा आणि टोस्ट आणि खाली फरसन, इथं निरमा साबण, फील साबण, इथं तेल बॉटल आणि त्याच्या पलीकडे अजून काय, इथं निरमा, खाली पोळी पॅकिंग आणि इथं कोलगेट पूर्ण आणि छोटे 100 वॅटचे बल्ब, LED bulb, त्यानंतर पूर्ण आंघोळीची साबण आणि बाकी इकडं शाळेचं थोडंसं मटेरियल, रजिस्टर वगैरे, छोटीशी वही. आणि ह्या साईडला जर बघायला गेलं तर तेडेमेडे खाण्याची एकदम ब्रँड तेडेमेडे आणि चिप्स, चाऊमिन हे सगळ्यांना ब्रँड माहिती आहेत. मसाले, हे काय कडक विक्रम चहा इथं आहे shampoo, Dove shampoo, Clinic shampoo, Fair and Lovely, Fevikwik, chowmein, mehndi आणि हळद, कमल, मिरची. तर खाली आता इथं आहे, तर इथं आपले एक्स्ट्रा पार्लेचे बॉक्स आहेत, एक, दोन आणि इथं एक ठेवलेलं तीन. त्याच्या खाली गूळ, त्याच्यानंतर इथं व्हील बॉक्स शिल्लक. इथं थोडंसं खाली पडलेले वेपर्स वगैरे जे एक एक सुट्टी ते ह्याच्यात मांडलेले आहेत. आणि इथं आहे माचीस बॉक्स, इथं आहेत मसाले आणि इथं माचीस बॉक्स. तर समोर आहेत आता इथं नवीन आता उद्या रक्षाबंधन आहे, तर त्याच्यासाठी राख्या आणल्यात, एकदम मस्त राख्या आहेत, एकच नंबर. ही पाचवली राखी आहे, सगळ्या जास्त आपण एकदम स्वस्तात लावल्यात आणि एकदम भारी आणि कलर आणि मोती म्हणजे मणी वगैरे आणि ही स्वस्तिक आहे, एकच नंबर राख्या आहेत ह्या जबरदस्त. ह्याच्यात अजून डिझाईन आहेत वर, ह्या पण एकच आहे स्वस्तिक आणि मोतीसारखी एकदम मस्त डिझाईनीत राख्या आहेत, एकच नंबर राख्या आलेल्या आहेत आपल्याकडं. हे आहे छोटेसे लहान मुलांचं ब्रश वगैरे पॅकेट. तर इथं आहेत ब्रश, खाली काही संपलेत. तर आपलं असं दुकान आहे छोटंसं. तर कस्टमर आलं तर 2 मिनटं डिस्टॉप. चला ठीक आहे, कस्टमर येणारेचे आपल्या दुकान उघडल्याबरोबर. तर इथं आहे पूर्ण बर्फी, म्हैसूर बर्फी, ह्याच्यात सोनपापडी, एकदम गुलाबजांबू एकदम फ्रेश, पुन्हा दोन वाला पेढा आणि चॉकलेटी स्ट्रॉबेरी वगैरे असं भरपूर कॅडबरी आणि इथं केक आहे आणि भरपूर असं खाण्यासारख्या गोष्टी इथं. तर आपल्याला नवीन लेडीजसाठी आपल्याकडे एकदम हे असतात, काय म्हणतात, अंगठ्या, लेडीज अंगठ्या, तर खूप अशा आहेत. ह्याच्यात बॉक्सच्या खाली भरपूर दोन दोन तीन तीन भरपूर अशा डिझाईनच्या अंगठ्या आहेत मस्त. तर कस्टमर तर येतच राहणार आहेत, थोडं डिस्टर्ब होतच त्याच्यामुळे बोलताना. तर जी लाईन बोलायची असते ती चुकती. तर इथं मस्तपैकी अंगठ्या आहेत आणि डिझाईन वेगळ्या वेगळ्या डिझाईन, एकच नंबर. कशा वाटतात पाहिल्याच्या नंतर अंगठ्या कुणाला, तर छान अशा अंगठ्या आहेत, पण लेडीज येतं तर मस्त आहे. तर इथं आहेत पाण्याचे बॉक्स. तर पाणी आपल्याला भरपूर लागतं म्हणून आपण बॉक्सेस 20-30 बॉक्सेस घेत असतो. तर इकडं पडले सगळे बॉक्सेस पाण्याचे, तर इकडं का टाकलेत, तर हा विराज आपला दुकानात येतो आणि तो इथं वर चढवतो हिच्यावर, तर त्याच्यामुळे इकडे थोडंसं आडुसा केला आहे. तर वर चढून सगळे मसाले वगैरे खाली पाडतो. लहान आहे, खेळायचा नाद जास्त आहे, तर आता खेळणाऱ्याचे लहान लेकरं असल्यावर. तर इथं आपले सगळे मसाल्याचे एक्स्ट्राच पॅकेट आहेत आणि काही पाण्याचे बॉक्स आणि काही मोठाली विक्रमच्या पुडा पावशेरचा आणि इथं थोडं एक्स्ट्रा मटेरियल ठेवलेलं असतंय. इथं टिकली आणि इथं आपले ह्याच्यात कॅरीबॅगमध्ये पोपटा बसतोय, पण त्याच्या आतमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे झेंडे ठेवलेले आहेत. तर ते आपल्याला शिवजयंती लागत असतात किंवा कधी आधीमध्ये लागतात बी, तर लोक नेत असतात. तर हे एकदम पॅकेटिंग वर सर्व मसाले बिसाले आहेत आणि त्याच्या पलीकडे बी आपण असं लावलेलं आहे एकदम मस्त दुकानात सामान. तर आपलं असं दुकानात आहे. आणि इथं आहे काय उजेडात दिसतो, तर हे तांदूळ आहे. हे त्याच्यानंतर 2 नंबरचा तांदूळ आहे भारी, ह्याच्यात शाबू आणि तिकडे साखर कट्टा वगैरे, काही मिठाच्या गोण्या वगैरे असं छोटं छोटं. आणि इकडे बेसन वगैरे ठेवलेलं आहे. इथं डाळ आहे खाली. ओके, सर्व प्रकारचं आपल्याकडे आहे. इथं तेल बॉक्स आहे इथं. तर आपल्याला इमर्जन्सी जेवढं सामान लागतं दुकानात तेवढं आपल्याकडे सामान आहे. तर जेवढं आपल्याला सामान पाहिजे असते दुकानात इमर्जन्सी तेवढं सामान आहे. आपलं दुकान कसं वाटलं हे पण सांगा. आणि काही जण म्हणत होते की छोटंसं दुकान आहे का, म्हणजे चौकशी करत होते. तर आपलं आज दुकान पाहिल्याच्यानंतर छोटंच दुकान आहे पण सर्व काय आहे, तर एकदम व्यवस्थित आहे. तर आपल्याला सपोर्ट करा पहिलं की आपण बीड जिल्ह्याचे आहेत किंवा एक मराठी माणूस व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ बनवायचं म्हणजे खूप अवघड असते, सोपं नाही. तर कुणी जर आपल्या बीड जिल्ह्यातील असेल किंवा आपल्या महाराष्ट्रात जरी कुणी असेल तर सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद सगळ्यांचं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आपल्याला गर्भगिरी पर्वतावर जायचं आहे. व्हिडिओ तिथला बनणार तिथं चैतन्य स्वामी मच्छिंद्रनाथ तिथं जी समाधी आहे ती गर्भगिरीवर तिथला व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आणि ते उद्याच जाणार आहे. तर लवकरात लवकर 2-3 दिवसात व्हिडिओ तो पण येणार आहे. लवकर ह्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ बघता येईल.